Anjali Damania यांचं वक्तव्य समोर येत आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराडचे साथीदार आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हे आरोप केलेले आहेत. कराडला व्हीव्हीआयपी ट्रीटमेंट पुरवली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
आपल्याला एक समजून घ्यायला हवं की धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड हे सारथी आहेत आणि एका व्ही व्ही आय पी मंत्र्याची जे सारथी असतील त्यांना V V I P treatment मिळणार. त्यांना साधी व्ही आय पी पण नाही म्हणतायत, व्ही व्ही आय पी. कारण असे लोक हे या मंत्र्यांचं सगळं काम करतात आणि अशी लोकांच्या विरोधात जाणं धनंजय मुंडेंनाही परवडणार नाही आणि धनंजय मुंडेंविरुद्ध जाणं हे फडणवीसांना किंवा Ajit Pawar परवडणार नाही.
काही आरोपी जे मागच्या बऱ्याच काळा काळापासून ते वॉन्टेड आहेत पोलीसला, असे काही जे आरोपी आहेत ते आरोपी आता स्वतःला अटक करून घेतात आणि जेलमध्ये जातात. याचं कारण काय, आजच का जातात? आणि आणखी एक विषय असा आहे की खंडणीतला आरोपी मोकोकाचा असेल किंवा तीनशे दोनचा आरोपी ही ठेवण्याची व्यवस्था आमच्या बीड जेलला नाहीये, तरी पण हे आरोपी खंडणी आणि मोकोकातले आरोपी बीड जेलला का ठेवतात? ऐंशी दिवस झाले तरी आणखी न्याय मिळत नाही. त्या आरोपीला व्ही I P treatment दिली असं तुम्ही सगळ्या मीडियाच्या माध्यमातून बघतोय किंवा आमच्या कुटुंबाला जी माहिती मिळाली त्याच्यातून कळते, आमच्याकडे ती माहिती येते. असं जर असेल तर असं ही पद्धत थांबली पाहिजे आणि आरोपीला आरोपीच म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे अशी माझी विनंती.